नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
सागर बापूराव डोमाळे. मी घाटलाडकीला राहतो. तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
आपला मोबाईल नंबर?
8329754762.
बरं, मी माझा परिचय देतो. मी अतुल देवघरे. माझी फार्म अतुल कृषी केंद्रान आहे, राहणार कविटा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. माझा मोबाईल नंबर आहे 9970769666. मी डोमाळे सरच्या शेतात आलेलो आहे व्हिजिटो. आपण यांचे मनोगत 2 मिनटं ऐकून घेऊ. तर सागर भाऊ, आपण तुमच्या शेतात जो आलो, आता मला तुम्हाला जुटाला किती वर्ष झाले साहेब?
मला जवळपास 4-5 वर्ष झाले.
म्हणजे 2018चे कस्टमर आहे.
18च्या कस्टमर.
त्यांच्या अगोदरलं जे उत्पन्न होतं तुमचं आणि आजचं उत्पन्न 5 वर्षात काय फरक पडला तुम्हाला?
हो. हो. त्याच्या अगोदरलं उत्पन्न होतं ते कमी जास्त होतं. आता जवळपास माझे 100-150 झाडं आहे, तर जवळपास 3-3.5 लाख रुपये दरवर्षी घेतो मी
आंब्याचे प्लस मिरुकबार?
आंब्याचे. मिरुगबार तर कमी प्रमाणात असते, नसल्यासारखाच असतो ना.
हां, तरी काही ना काही तरी मिनिमम.
काही ना काही असते तरी 5-50 कॅरेटा निघून जाते.
बरं, म्हणजे तुम्हाला आंब्या प्लस मिरुकबार दोन्ही बार असते.
हो. चालू आहे. हो.
मिनिमम तुमचं 3.5-4 लाखाचा आसपास तुमचं आंब्या बारची फसल असते, प्लस मिरुक बार तुमचा जो काही खर्चाचा निघते, पण काही ना काही निघते समस्या.
आंब्या बारची फसल.
म्हणजे तुम्हाला 5 वर्षात पहिले जे अगोदरल्या वर्षापेक्षा 5 वर्षात भरपूर फायदे झालेले आहे.
हो.
किती वर्ष झाड आहे तुमचे?
हे आमचे झाडं आहे 30 वर्षाचे.
30 वर्षाचे.
हो.
आता 30 वर्षाचे झाड आहे आणि झाडं किती आहे तुमच्याकडे?
झाडं हे मागच्या वर्षी 150 झाडं होते, आता 140 झाडं आहे फक्त.
बरं, आता बघा, आपल्यापाशी 140 झाडाचं उत्पन्न आपल्याला 3-3.5 लाख 4 लाख होऊन राहिलं आणि झाडाचं वय पण तुमचं 30 वर्षाचं आहे, बरोबर आहे.
हो. हो. 30 वर्षाचा.
आता तुम्हाला ह्या वर्षात किती तारखेला पाणी लावलं होतं तुम्ही?
आम्ही 15 जानेवारीला.
15 जानेवारी.
हो.
15 जानेवारीला पाणी घेऊन मग दुसरी पहिली फवारणी जी केली आपण फुटीसाठी, फुटीसाठी आपण जो फ्रेश यूज केलं सरदार ॲग्री कंपनीचं, तर फ्रेशमुळे तुम्हाला काय फायदे झाले फुटीबद्दल?
हो. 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 सरदार आहे. फ्रेशमुळे एक फायदा असा झाला की फूट एक सूट म्हणजे एका येणं पद्धतशीरपणे झाली आणि एकसारखी झाली.
एकसारखी.
त्याचप्रमाणे म्हणजे गजऱ्यासारखे झाडं फुटले होते, तर म्हणजे भरपूर फूट दिसत होती.
भरपूर, म्हणजे फूट एकसारखी आणि भरपूर फूट, आणि याच्या अगोदर असं फुटत नव्हता तुमचा बगीचा.
हो. नाही,
फ्रेशमुळे असं तुम्हाला खूप मोठी प्रमाणात फूट आहे, बरोबर आहे.
फूट आहे. हो.
दुसरी गोष्ट, आपण तिसऱ्या फवारणीमध्ये तिसऱ्या फवारणीमध्ये आपण कंट्रोलर घेतलंय.
हो.
सरदार ॲग्रिकेम कंपनीचं कंट्रोलर प्लस सरदार परफेक्ट घेतलं.
हो. परफेक्ट.
आता कंट्रोलर हे आहे 3 प्लस व्हाईट फ्लाय प्लस तुमचं बारीक शंकू आणि प्लस अंडीनाशक काम करते.
हो.
म्हणजे समोरली जे अंडी टाकणारी होती ते काम चांगलं करते. झाडामध्ये पूर्णपणे कडूपणा येते. आता तुम्हाला कंट्रोलरबद्दल काय रिझल्ट वाटले?
कंट्रोलरचा असा रिझल्ट आहे आम्हाला की नागळी होती भरपूर, ती कवर झाली आणि व्हाईट फ्लाय, शंकू आणि जवळपास चाटण करणारे थ्रिप्स वगैरे ते सगळं कवर झाले.
थ्रिप सगळं कवर झालं.
हो.
आज तुमच्या शेतात जी तारीख आपण हा जो दिवशी व्हिडिओ बनवत आहे, हे आज 17 मार्च 2024.
हो. मार्च. हो.
आज फवारा मारून तुम्हाला 6 दिवस झाले.
6 दिवस झाले.
बरोबर?
हो.
6 दिवस मारल्यानंतर झाल्यानंतरही आज झाडामध्ये पत्ती तोडल्यानंतर कडू लागते का गोड लागते हो?
कडूपणा लागतो. कडू म्हणजे 90% कडू आहे.
किती कडू लागते? म्हणजे आजही कडूपणा आहे.
आहेच.
कमीत कमी 20 ते 25 दिवस कडूपणा राहते.
हो.
आता 20 ते 25 कडूपणा कधी ह्या कंट्रोलमध्ये आहे तर त्याच्यामध्ये अटॅक येणार का नाही येणार?
नाही येणार. हे
म्हणजे जे रोग कोणते येणार होते ते येणार काय?
हो. नाही.
नाही येणार. म्हणजे कंट्रोलर हे चीज केमिकलपेक्षा सगळ्यात बेस्ट.
बेस्ट.
म्हणजे लोक जे फिप्रोनिल वगैरे सारखं प्रोडक्ट वापरते त्याच्यापेक्षा त्याची जी लाईफ आहे 10 ते 12 दिवस, त्याच्यापेक्षा याची लाईफ 20 ते 25 दिवस तुम्हाला मिळते.
हो. हो. मिळते.
आणि प्रति डोस प्रति लिटर 1 ml.
1 ml.
नंतर आपण तुम्हाला सरदार परफेक्ट दिलं साहेब.
हो.
सरदार परफेक्टबद्दल तुम्हाला काय फायदे वाटले?
सरदार परफेक्टबद्दल आम्हाला संत्र्यामध्ये क्वालिटी आहे आणि दाना सेट झाला आहे.
हां हां
तर असे मोठ्या मोठ्या प्रकारे दाणे झाले आहे.
हां
तर
याच्यात गिरनेसपणा कसा आहे?
ग्रीनेसपणा पण खूप वाढलेला आहे याच्यात फवारणीनंतर.
झाडाची पत्ती
पत्ती पण छान आहे, ग्रीनेस आहे, पूर्ण हिरवी कच्च आहे.
हां हां लोकांचे ह्या महिन्यात मार्च महिन्यात पिवळे होऊन जाण्याची गळण होते.
हो.
हे आपल्या जे गळण आहे का साहेब?
गळण काहीच नाही, 1%ही गळण नाही दिसत आहे.
म्हणजे आज आपला गजरासारखा जो बगीचा फुटला होता, ह्या बगीच्यामध्ये पाणी दिल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी बगीचे गळते, असं आपले जे गळण आहे काय?
हो. हो. नाही, असं झालंच नाही.
हा, म्हणजे सरदार परफेक्ट शेतकऱ्यानं मार्च महिन्यात यूज करायला पाहिजे का नाही पाहिजे?
करायला पाहिजे, माझ्या हिशोबानं तर करायला पाहिजे.
बरोबर आहे.
हो.
सरदार परफेक्ट यूज केल्यामुळे त्याच्या संत्र्याची गिरनेसपणा बेस्ट राहील, क्वालिटी राहील, साईज बनेल, पत्तीची चवळी बनाईल, प्लस त्याची गळण पण रोखणार नाही.
हो. बरोबर. बरोबर.
बरोबर आहे.
हो.
आता सरदार परफेक्टबद्दल शेतकऱ्याला काय मेसेज द्यायचा तुम्हाला? कोण्या महिन्यात वापरायला पाहिजे त्यानं?
सर, माझ्या हिशोबानं तर मार्च महिन्यामध्ये वापरायला पाहिजे.
पहिल्या आठवड्यात ते दुसऱ्या आठवड्यापर्यंत वापरायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
तर त्याच्यामुळे एक फायदा असा होतो की आपल्याला झाडात क्वालिटी चांगली पाहायला भेटते. त्याच्यानंतर आपले जे फळ शेड होते म्हणजे सेटिंग, तर त्याचा एक फायदा आहे.
सेटिंग.
आणि त्याचमुळे झाडामध्ये क्वालिटी पण छान येते आणि गळण वगैरे पूर्ण थांबून जाते.
गळण झाडामध्ये तुमच्या संत्र्याचे असे पिवळेपणा आहे का काही?
नाही, काहीच नाही दिसत आहे.
बर. दुसरं, आपण मार्च महिन्यातच कंट्रोलर घेतलं.
हो.
3-4 आपण मार्च महिन्यातच कंट्रोलर काम करतो.
हो.
तर कंट्रोलरबद्दल शेतकऱ्याला काय सांगूशी वाटते तुम्हाला?
कंट्रोलर तर म्हणजे रिझल्ट तर खूप छान आहे त्याचे कंट्रोलरचे. त्याच्यानंतर नागळी, शंकू, थ्रिप्स हे पूर्ण कव्हर होऊन जाते. त्याच्यानंतर जे नैसर्गिक अटॅक होणारे जे जीवजंतू आहे त्याला पण कव्हर करते. अशा प्रकारे कंट्रोलरचे रिझल्ट आहे.
आता मला एक सांगा, तुमची डोमाळे फॅमिली आहे, या तुमचे नातेवाईक आहे, या तुमचे दोस्त मित्र आहे.
हो. हो.
आज प्रत्येक शेतकरी उत्पन्न घटल्यामुळे तो कर्जबाजारी होत आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे. कर्जबाजारी होत आहे तर त्या शेतकऱ्याला उत्पन्न म्हणजे त्याला गाईड होऊन नाही राहिलं, असं काही माझं मत आहे.
नाही. हो.
त्या शेतकऱ्यांना कधी तुम्ही सल्ल्यानुसार काम कधी केलं आणि सरदार ॲग्रिकल्चर कंपनीचं तुम्ही कंट्रोल किंवा सरदार परफेक्ट यूज केलं तर मला नाही वाटत का तो कर्जबाजारी राहील म्हणून.
हो. बरोबर आहे.
त्याचं उत्पन्न कधी बेस्ट होईल, त्याचे उत्पन्न होईल तर त्याचं घर चालेल, घर चालेल तर त्याचे मुलं जे आहे शिक्षण चांगलं होईल, चांगलं शिक्षण झालं तर तो कुठंतरी चांगलं भविष्य त्याचं बनेल.
घर. हो. बरोबर.
तर इथं काय झालं का 5 वर्षात ऑलरेडी शेतकऱ्याचं उत्पन्न घटल्यामुळे शेतकरी थोडा कमजोर झाला.
हो.
तर तुम्हाला याच्याबद्दल शेतकऱ्याला काय सांगूशी वाटते, शेतकऱ्यांना काय करायला पाहिजे?
तर माझ्या हिशोबानं असं करा की शेतकरी जर आपले म्हणजे परफेक्ट नियोजन करेल तर चांगल्या प्रकारे फवारणी वगैरे करेल तर त्याला दरवर्षी उत्पन्न भेटनच.
उत्पन्न भेटेल तर तो सगळ्या गोष्टी त्याच्या मेंटेनन्स राहील, तो कर्जबाजारी होणार नाही.
हो. मेंटेनन्स राहील. आणि हो, आता कसं आहे, दरवर्षी उत्पन्न भेटलं तर कर्जबाजारी होणारच नाही ना.
बरोबर बरोबर.
हो.
उत्पन्न घटल्यामुळे कर्जबाजारी झाला.
बरोबर.
कारण कसं आहे का त्याची जो शेतीचं उत्पन्न आहे, संत्रा असो, कॉटन असो, अदर पीक कोणचंही असो, त्याला परफेक्ट गाईड होऊन नाही राहिलं किंवा त्याला काही लोक त्याला गलत सल्ला देऊन तो नुकसानात येऊन राहिला.
हो.
कधी कधी त्याचा माल विकताना त्याचं नुकसान होते, डेट चुकी लागते, तर त्याच्यामुळे तो पूर्णपणे परेशान आहे शेतकरी.
बरोबर. हो.
तर असं मत आहे माझं का कोणी सागरभाऊ बापूरावजी डोमाळे यांच्या शेतामध्ये येऊन व्हिजिट करा आणि त्यांना तुम्ही शेतकऱ्याला, शेतकरीच आहे, त्यांना पण तुम्ही फोन लावून विचारू शकता का काय रिझल्ट आहे काय नाही.
हो.
आणि असं सल्ला करून कधी प्रत्येक शेतकऱ्यांना कधी एकामेकाला सहाय्य म्हणजे संबंध जोडून कधी विचारपूस केलं तर चर्चासूत्र, तर मला असं वाटत नाही का शेतकऱ्यांना नुकसान होईल म्हणून.
चर्चा. बरोबर.
आणि कोण्याही शेतकऱ्याला माझी गरज असेल तर मला फोन करा, मी येतो, हेच माझी विनंती आहे.